सोलापुरात नाही तर महाराष्ट्र राज्यामध्ये पहिले वसुंधरा 2024 संमेलन दिनांक 26 व 27 सप्टेंबर वनमहोत्सव. रोपांचे व छायाचित्रांचे प्रदर्शन. solapur mahapalika पर्यावरण विभागाच्या वतीने सोलापुरातलं पहिलं वसुंधरा संमेलन आयोजित करण्यात आले आहे. या वसुंधरा संमेलनाच्या निमित्ताने वनमहोत्सव रोपवाटिकांचे प्रदर्शन महानगरपालिकेच्या समोरील बागांमध्ये आयोजित करण्यात आले.
थांब जरा मागं.
की फक्त सोलापुरात नाही तर महाराष्ट्र राज्यामध्ये पहिलं वसुंधरा संमेलन जे आहे तर त्याची सुरुवात वनमहोत्सवानं आज इथे होती आहे. आपण आत्ता पाहिलं की इथे solapur महानगरपालिकेच्या प्रांगणामध्ये ज्या काही देशी औषधी वनस्पतींचं आणि इतर प्रजातींचं फळझाडं आणि बाकी प्रजातींचं एक संमेलन इथे भरवण्यात आलेलं आहे, प्रदर्शन. या संमेलनाला आमच्या शाळांच्या अनेक विद्यार्थ्यांनी इथं भेट दिलेली आपण पाहू शकता. उद्या solapur महानगरपालिकेचं जे काही हुतात्मा स्मृती मंदिर आहे तर इथे आम्ही या संमेलनाला सुरुवात करणार आहोत औपचारिकरित्या आणि अनेक उत्तम प्रकारचे वक्ते इथे म्हणजे सापांबद्दल माहिती सांगणारे किंवा निसर्गाबद्दल माहिती सांगणारे अशी मोठी मोठी माणसं इथे येणार आहेत, नागरिकांशी संवाद साधणार आहेत. माझी या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण या संमेलनाला, वनमहोत्सवाला जरूर भेट द्या, या लेक्चर्सचा आस्वाद घ्या आणि अल्टिमेटली आपण जाताना जे जग मागे सोडून जाणार आहोत तर त्या जगाचा आपण एक भाग आहोत आणि आपल्या हातून त्याला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही असं हे आपलं सर्वांचं प्रथम कर्तव्य आहे असं मला वाटतं. आपण प्रत्येकानं आपलं जे काही छोटं सर्कल आहे तर त्या सर्कलच्या माध्यमातून पर्यावरणाचा जे काही संवर्धन करायचं आहे, मग ते प्राणी, पक्षी, झाडं, हवामान, वातावरण या सर्वांचं संवर्धन करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत असं मला वाटतं. या वन महोत्सवाच्या निमित्तानं, वसुंधरा संमेलनाच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.